मी आलेली माहेरी आणि आई मला ही आळूची पानं काढून देते, कारण मला आळूची भाजी आणि आळूवडी बनवायची. तर ही आहे गावठी आळू. तर बघा कितीही आळूची पानं आहेत आणि गावाकडे शक्यतो अशा पावसाळ्यामध्ये भाज्या आपल्याला मिळतात. तर आता भरपूर अशी पानं आपण तोडून घेतलेली आहेत. आज आपण बनवतोय आळूवडी. तर त्याच्यासाठी मी अगोदर बेसन पीठ घेतलेले आहे 2 वाटी आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, जेणेकरून आपली आळूवडी अशी कुरकुरीत होईल. नंतर हळद आणि लाल तिखट टाकलेले आणि नंतर थोडा गरम मसाला आणि हे चिंचेचं पाणी टाकले, कारण गावठी आळू ही खाजवते. नंतर वाटण आणि आलं लसूण पेस्ट त्याच्यात टाकून घेऊन मीठ टाकलेले. आता हे सर्व पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करायचे. आता इथे बघा मी पानाला मध्ये अशी ही चीर दिलेली आहे, जेणेकरून असं पानाचं हे व्यवस्थित असं पसरेल. आणि नंतर आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ना ते असं त्याला उलट्या साईडने आपण लावतोय. तर असं सगळीकडे व्यवस्थित पीठ पसरवून घ्यायचे आणि ही पानाचे उलट सुलट करून असे ही एकावर एक असे हे थर जायचे. तर बघा मी कशा प्रकारे हे त्याला पीठ लावते ते. तर प्रत्येकाच्या आलूवडी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते आणि खाजवणाऱ्या आळूमध्ये शक्यतो चिंचेचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, जेणेकरून त्या आळू ही खाजवणार नाही. आणि दोन्ही साईडने दुमडल्यानंतर परत त्याला असं दुमडून घेतलेले आणि परत त्याच्यावर आता हे बेसन पीठ लावून त्याच्यातही मी ही लोंढी बनवते. तर आमच्याकडे असं वळवलं ना का त्याला लोंढ्या बोलतात. आता बघा मगाशी उलट साईडने पानाला मी लावलं पीठ आणि आता ही सुलट साईड घेते. पण उलट्या साईडने पीठ लावण्यापेक्षा ना मला हे सोयीच्या साईडने पीठ लावणं जरा जास्त सोयीचं वाटले. आता बघा हे अशा प्रकारे सर्व पीठ असं लावून घेते. तर काही लोकांना अशी गोड आळूची वडी बनवतात, तर तुमच्याकडे कशी बनवतात ते मला कमेंट करून सांगा. आता बघा असं हे केल्यानंतर परत त्याच्यावर आपण आता हे पीठ लावून घेणार आहेत. आणि बघा हे पान तर सोयीच्या साईडने घेतल्यामुळे त्याची मला लोंढी करायला जरा सोपी वाटली. आणि अशा प्रकारे आपल्या ह्या 3 लोंढ्या अशा बनलेल्या आहेत. तर आता आपण यांना वाफ देणार आहेत. तर त्याच्यासाठी मी एक इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, थोडंसं त्याच्यामध्ये चिंच टाकलेली आहे आणि ह्या भांड्याला तेल लावून घेते, कारण जेणेकरून ती पाण्याला चिटकू नये म्हणून. आता पहिल्यांदा त्याच्यामध्ये एक मी लोंढी ठेवणार आहे आणि थोडं अंतर लागणार आहे ना दोघांमध्ये, म्हणून दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि परत त्याला थोडं तेल लावून ते त्या भांड्यावर ठेवलेले आहे आणि नंतर त्याच्यावर राहिलेल्या 2 लोंढ्या अशा आपण ठेवून देणार आहेत. आणि आता यांना आपण 10 मिनटं वाफवून घेणार आहेत.
तर आता बघा हे छानपैकी अशा वाफवलेल्या आहेत. तर त्यात नंतर आपण थंड करून द्यायचे आहेत आणि नंतर त्याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. गरम असताना आपण याच्या वड्या पाडणार नाही. तर बघा छानपैकी अशा त्याच्या आता वड्या बनत आहेत. तर अशा बनलेल्या आहेत आपल्या ह्या आळू वड्या. आता आपण यांना फ्राय करणार आहेत. तर तुम्ही तेल कढईमध्ये घेऊन पण करू शकता आणि अशाही करू शकता. आता मी थोडं काही कमी पीठ लावलेल्या वड्या आहेत आणि काही जास्त पीठ लावलेल्या वड्या आहेत. आता मी ह्या तव्यावर फ्राय करणार आहे. तुम्ही कढईमध्येही तेल टाकून जास्त फ्राय करू शकता, पण मी अशा प्रकारे करते. नंतर त्याच्यात थोडेसे मी तीळ टाकलेले आहेत आणि त्या काही वड्या ह्या तीळ टाकून अशा फ्राय करणार आहे. आता परत साईडने त्याला अशा तेल टाकायचं आहे, जेणेकरून त्या चांगल्या अशा तळल्या जातील. आणि बघा आता मधल्या आहेत ना तव्यावरच्या, त्या अशा प्रकारे झाल्यात आपल्या आलूवड्या. आणि आता सगळ्या वड्या आपल्या तळून झाल्यात आणि अशा प्रकारे आपल्या ह्या आळूवड्या बनलेल्या आहेत. तर तुम्हाला या आळूवडीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. चला या तर मग आळूवडी खायला.